नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आपल्या शेळ्यांची डिवॉर्मिंग कशी करायची या संदर्भात आजचा व्हिडिओ बनवणार आहे. आपण जर शेळ्याला किती जर चांगलं खाऊ घातलं, त्याला आपण टॉनिक दिलं किंवा ढेप दिली किंवा चांगला चारा सुद्धा जर खाऊ घातला आणि तुमचे पिल्लं किंवा बकऱ्या सुधरत नसेल किंवा तुमच्या जे पिल्लावाल्या शेळ्या असेल त्याला दूध सुद्धा चांगलं येत नसेल, चांगलं चांगल्या प्रतीचं खाऊ घालून सुद्धा, तर त्याचं कारण काय असू शकतं मित्रांनो? तर सगळ्यात जास्त मोठं कारण जर म्हटलं तर बकऱ्यामध्ये डिवॉर्मिंग खूप महत्त्वाची आहे. म्हणजे हे जे पिल्लं आहेत तर यांच्या पोटामध्ये जर किडे झालेले असले तर तुम्ही किती जर त्यांची काळजी घेतली तरी हे पिल्लं चांगले क्वालिटीचे होत नाही, यांच्या अंगावर तेच दिसत नाही. आता हे तुम्ही पिल्लं बघू शकता. याला डिवॉर्मिंग करण्याची पद्धत कशी आहे हे तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. हे जर बकरू असेल तर पहिले तुम्ही याला दोन टांगाच्या मध्ये असं धरायचं आहे, नाहीतर काय होतं 5-6 वेळेस या औषध सांडून जातं किंवा व्यवस्थित ते डिवॉर्मिंग करता येत नाही. असं जर तुम्ही घेतलं आणि हे जे इंजेक्शन सिरीज आहे तिच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही करू शकता. हे डिवॉर्मिंगचं अल्बोमार नावाचं औषध आहे. तर आपण मेडिकल पद्धतीनं सुद्धा डिवॉर्मिंग कसं करायचं आणि आपल्या गावरान पद्धतीनं कसं करायचं ते सुद्धा आपण सांगणार आहे. गावरान पद्धतीनं म्हणजे घरगुती झाडपाल्यापासून. आता याच्यावर लिहिलेलं आहे की 10 किलो प्रमाणे आपल्याला 3 ml, 2 ते 3 ml 10 kilo, जर तुमच्या बच्च्याचं वजन जर 10 किलो असेल तर 2 ते 3 ml प्रमाणे तुम्हाला हे औषध द्यायचं आहे. तर आता हे जवळजवळ 13-14 किलोचं पिल्लू आहे, तर आपण याला 3-4 ml आपण याला देणार आहे. तर कसं द्यायचं ते आपण बघू. हे तुमचं इंजेक्शन 4 ml भरून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता 4 ml आपण एवढं घेतलं. 4 ml घेतल्यानंतर इथं हे जे पिल्लू हे पुढे जात असतात आणि मागे ही जागा इथं जात नसतात. तर इथं आपल्याला असं एक हात खाली टाकून घ्यायचा आहे आणि असं पकडायचं आहे. असं पकडल्यानंतर हे बरोबर आपल्याला याच्यामध्ये याच्या जिभेवर टाकायचं आहे. जिभेवर एक थेंब आपल्याला त्याच्यावर सोडायचा आहे. एक थेंब जर सोडला त्याची चव त्याला कळते. आणि डायरेक्ट प्रेस करायचं नाही. डायरेक्ट आपण जर प्रेस केलं तर डायरेक्ट त्याच्या ते आतमध्ये जात असतं आणि मग ते लागतं सुद्धा पिल्लाला. तर म्हणून आपल्याला हळूहळू हळूहळू पिल्लं जसं जसं तसं तसं आपल्याला ते हळूहळू प्रेस करायचं आहे. एकदम हळूहळू आपल्याला ते प्रेस करायचं आहे. संपलं. काही काही पिल्लं काय असतात तर ते आपण जर सोडलं बी तर ते शिंकून टाकतात किंवा बाहेर काढून टाकतात. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं कसं हे धरायचं आहे.
आणि याला सोडून द्यायचं. याची डिवॉर्मिंग झालेली आहे आणि आपल्याला हे फक्त एकदा करायचं आहे. बऱ्याच वेळेस याच्यावर लोक सांगतात की 4 दिवस करा, 3 दिवस करा. आपल्याला 3 दिवस 4 दिवस करण्याची काही गरज नाही. 1-1.5 महिना मिळून तुम्ही हे करू शकता. तर असं करून तुमच्या वजनानुसार पूर्ण शेळ्याला तुम्हाला डिवॉर्मिंग करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, डिवॉर्मिंग म्हणजे जंत जर आपल्या पिल्लांना कसे झाले तर आपण कसं ओळखायचं, त्याचं लक्षण कोणकोणते हे सुद्धा लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर शेळीला डोळे थोडे चिपडणं, जे डोळे असतात त्याला थोडे आपण चिपडं म्हणतो, थोडे चिपडं येणं, जी शेळीची जी संडास असते थोडी शेणासारखी येणं, शेणासारखी किंवा पातळ संडास त्याची येतं आणि त्याच्या विष्ठेचा म्हणजे त्याच्या संडासचा वास येतो. तर मग समजून चालायचं. आणि डबल तुमच्या शेळीला दूध चांगलं येत नाहीये, तुम्ही त्याला कॅल्शियम दिलं तरी दूध वाढत नाहीये, बकरी व्यवस्थित खात नाही किंवा खाल्लेलं तिच्या अंगी लागत नाही किंवा तेच बकरीवर दिसत नाही, केस उलटे पालटे त्याचे होतात. आता मी बऱ्याच ठिकाणी पाहतो गेल्यानंतर की जे बकरीचे पिल्लं आहेत तर 3-3 4-4 महिने जास्त पण त्याचे केस उलटे झालेले असतात. चांगलं बकरीला दूध सुद्धा आहे पण तरी पण पिल्लाचं म्हणजे चांगलं तेज नाही अंगावर किंवा वजन वाढत नाही. तर त्याचं मुख्य कारण हे त्याचं जंत असतात. कारण की आपण जर किती जर त्याला खाऊ घातलं तर महत्त्वाची गोष्ट काय की ते खाल्लेलं त्याचे जे जंत आहेत ते जंतच खाऊन घेतात, म्हणजे त्याच्या अंगी लागत नाही. पोटामध्ये जर जंतच असतील, तुम्ही किती त्याला देऊ लागले पण ते जर जंतच खाऊन घेत असेल तर बकरीचं वजन वाढणं शक्य आहे का? तर नाही, शक्य नाही. तर म्हणून तुम्ही 1.5 महिन्याला 2 महिन्याला तरी बकरीचं डिवॉर्मिंग करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मोठ्याला जर तुमच्याकडे शेळ्या असेल तर 3 महिन्याला डिवॉर्मिंग केलं तरी चालतंय. छोटाली पिल्लं जर असेल तर 1.5 महिन्याला डिवॉर्मिंग करायचं. कारण की बकरीच्या बाहेर पाला खातात, बाहेरचं पाणी पितात, त्याच्यामार्फत बकरीच्या आणि या पिल्लाच्या पोटामध्ये जंत प्रवेश करत असतात आणि जे जंत हळूहळू वाढून तर त्या बकरीचं जे पोटात आतमधलं ते खात असतात. आता दुसरी गोष्ट, काहीला हे औषध देणं शक्य जर नसतं. आणि खूप महत्त्वाचं मित्रांनो, तुमची जर गाभण शेळी असेल तर गाभण शेळीला हे चालत नाही, त्याची काळजी घ्या. नाहीतर तुम्ही सांगसाल की बाबा यांनी सांगितलं आणि तुम्ही गाभण शेळ्याला सुद्धा हे देता. कारण की याचं काम काय आहे, जंत मारण्याचं, म्हणजे पोटामधले किडे मारण्याचं काम ह्या औषधाचं आहे, अल्बोमारचं आहे, पोटामधले किडे मारण्याचं. आणि पोटामध्ये जर याला माहीत नाही की पोटामधला किडा नेमका कोणता आहे, मग ते पिल्लू असेल की म्हणजे पोटामधला कोणताही जीव असेल तर हे मारण्याचं काम करतं. म्हणून तुम्ही गाभण शेळीला हे देऊ नका आणि जी तुमची खाली शेळी असेल तिला तुम्ही हे देऊ शकता. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही घरगुती पद्धतीचं जे म्हणतो आपण झाडपाल्याचं, तर तुमच्याकडे कडुलिंब असेल, कडुलिंबाचा पाला तुम्ही बकऱ्याला खायला द्या किंवा खात नसेल तर त्याचं रस करून तुम्ही त्याला पाजू शकता. कारण की लिंब हा स्वतःच्या स्वतःमध्ये डिवॉर्मर असतो.
पण जास्तीत जर जंत झालेले असेल तर तुम्ही ऐन वेळेवर जर जंत बकरी जर पाला दिला तर त्याला फरक पडत नाही. तुम्हाला आधीपासूनच आठवड्याला एकदा दोनदा म्हणा किंवा तुम्ही रेग्युलर जर लिंबाचा पाला बकरीच्या शेवणामध्ये जर दिला तर चालून जात आहे, त्यांना काही फरक पडत नाही. आणि जास्त जर जंत झाले असेल तर हे औषध तुम्ही देऊ शकता. आणि गाभण बकरीला सुद्धा आपल्याला ते टॅबलेट भेटतात अल्बेंडाझोल म्हणून, ते तुम्ही वाटल्यास तर डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्या, कारण की गाभण बकरीला आणि ह्या ज्या खाली बकऱ्या असतात किंवा तुमचे पिल्लं असतात त्याला तुम्ही हे करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो. आणखी तुम्हाला अशीच माहिती जर पाहिजे असेल तर काही किंवा तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.